नमस्कार, Rupali Kamadi ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. आज आपण एक गव्हाच्या पिठापासून नवीन डिश बनवत आहे. त्यासाठी मी 2 कप गव्हाचं पीठ घेत आहे. बघा, 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये टाकूया थोडंच मीठ टाकायचं. मीठ टाकल्याने छान चव येत असतं. आणि पोहा खायच्या चम्मचने 2 चम्मच तेल टाकूया. छान असं मिक्स करून घेऊया. थोडे थोडे पाणी करून आपण गव्हाचे पीठ मळून घेऊया. आपण चपाती बनवत असतो त्याप्रमाणे आपल्याला पीठ मळायचं आहे. बघा, छान असं आपण चपाती बनवत असतो गव्हाच्या पिठापासून तसं छान पीठ मळून घेतलेलं आहे. या प्रकारे पीठ मळून घ्यायचं आणि बाजूला आपण पीठ मळून ठेवून देऊया. कांदा पण छान ब्राऊन कलर होतपर्यंत शिजवून घ्यायचा, फ्राय करून घ्यायचा. आधी आपण 4-5 मिरची, लाल मिरची घेतलेली, तिला आपण छान भाजून घेतलेलं. आता आपण कांद्याला पण फ्राय करून घेत आहे. छान असा ब्राऊन कलर येऊ द्यायचा. कांदा छान ब्राऊन झालेला आहे. आता मी गॅस बंद करून देत आहे. या प्रकारे ब्राऊन कलर होऊ द्यायचा. लाल मिरचीला मी या प्रकारे बारीक करून घेतलेलं. तुम्ही मिक्सरमध्ये पण फिरवू शकता किंवा या प्रकारे बारीक केलं तरी चालेल. आपण इथे एक बॉईल केलेला आलू घेऊया. मी शिजवून घेतलेला आहे. आता याचे साल काढून घेऊया. बॉईल केलेला आलू घेतलेला आहे. इथे मी किसून घेत आहे. छान असं किसून घेऊया किंवा मॅशर असेल तुमच्याकडे, बघा पावभाजी बनवत असतो, मॅश करत असतो त्याप्रमाणे, किंवा हाताने केले तरी चालेल. या प्रकारे पूर्ण असं मी बारीक करून घेत आहे. ते मी मीडियम आकाराचे 2 आलू घेतलेले आणि आता बघा कांदा आपण फ्राय करून घेतलेला आहे, तो कांदा घेत आहे.
यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. थोडंच कोथिंबीर टाकत आहे, कोथिंबीरनी छान चव येतं. आणि मिक्स करून घेऊया. पूर्ण असं मिक्स करायचं, मीठ, लाल मिरची, कांदा पूर्ण असं मिक्स होऊन जातं. या प्रकारे मिक्स करूया. लाल मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. बघा, छान असा मसाला रेडी आहे. मुलांसाठी बनवत असेल लाल मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आजची डिश आपण गव्हाच्या पिठापासून बनवत आहे, तर खूप सोपी पण आहे बनवायला आणि खूप चविष्ट पण लागतं. आता आपण चपाती बनवत असतो त्याप्रमाणे चपाती बनवून घेऊया. बघा, छान असा मोठा गोळा घेतलेला आहे आणि आता आपण चपाती लाटून घेऊया. बघा, छान अशी चपाती लाटून घेतलेली आहे. एक वाटी घेऊया आणि किंवा तुम्हाला जो आकार द्यायचा असेल तो तुम्ही देऊ शकता. छान असा गोल गोल आकार देऊन वाटीने आपण पुन्हा या प्रकारे मी लाटून घेत आहे मोठी चपाती आणि या प्रकारे आकार देऊन देत आहे. गॅसवर तावा ठेवलेला आहे, तावा छान गरम होऊ द्यायचा. तावा गरम झालेला आहे. आपण जी चपाती बनवून घेतलेल्या होत्या गोल गोल आकार देऊन ते गरम करून घेऊया. खूप जास्त शिजवायचं नाही आहे, 1-2 मिनिट शिजवलं तरी चालेल. 1-2 मिनिट शिजवायचं आहे आपल्याला. बघा, या प्रकारे शिजवून घ्यायचं. आता मी काढून घेत आहे. ही चपाती शिजलेली आहे.
बघा, छान अशी चपाती मी शिजवून घेतलेली आहे. या प्रकारे शिजवून घ्यायचं, 1-2 मिनिटच शिजवायचं. आता आपण मसाला बनवून घेतला होता तो यामध्ये भरूया. पूर्ण चपातीला आपण टोमॅटो केचप लावूया. माझ्याकडे थोडाच आहे टोमॅटो केचप, संपला तर मी पिझ्झा सॉस लावणार आहे. तुम्ही टोमॅटो केचप लावायचं. या प्रकारे पूर्ण असं पसरवून घेऊया. ही डिश तुम्ही मुलांसाठी तसेच आपल्यासाठी पण छान आहे, कारण गव्हाच्या पिठापासून बनत आहे आणि खूप जास्त तेलामध्ये पण फ्राय नाही केलेली आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. पूर्ण असं मी सॉस लावून घेत आहे. बघा, या प्रकारे असं पसरवून घ्यायचं. यावर टाकूया चीज. तुमच्याकडे मोझरेला चीज असेल, बारीक असतं ते येत असतं, ते टाकलं तरी चालेल. या प्रकारे बारीक असतं चीज, बारीक बारीक याच्यामध्ये ते टाकलं तरी चालेल. मी अमूलचं चीज वापरत आहे. या प्रकारे चीज टाकायचा. बघा, छान असं मी चीज टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण जो मसाला बनवून घेतला होता तो टाकूया. बघा, या प्रकारे छान असं भरायचं. फोल्ड करून देऊया. मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. या प्रकारे मी पूर्ण मसाला भरून घेत आहे पूर्ण चपातीमध्ये. छान असा चपातीमध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे. आता मी सांगत आहे तुम्हाला, चीजचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आधी आपण चीज टाकलेलं, नंतर मसाला भरलेला, यावर पण तुम्ही चीज टाकू शकता. मी नाही टाकत आहे. आणि या प्रकारे फोल्ड करून देऊया. बघा, छान असं मी मसाला भरून घेतलेला आहे. डोसा तवा घेतलेला आहे, पाणी मी पुसून घेत आहे. आता मी टाकत आहे तेल. तेल पण पुसून घ्यायचं, तेल पण पुसून घेऊया. ही डिश खूप कमी तेलामध्ये बनत असतं, म्हणून तुम्ही नक्की बनवून बघा. यावर आपण जी डिश बनवून घेतलेली आहे ती ठेवूया.
कमी गॅसवर शिजवायचं, म्हणजे आपली जी डिश आहे ती छान क्रिस्पी बनणार. वरून पण थोडं तेल टाकूया, थोडंच टाकायचं, खूप जास्त तेल नाही टाकायचं. आता या डिशला आपण पलटूया. बघा, छान अशी शिजत आहे डिश. मीडियम गॅसवर शिजवायचं, मोठा गॅसवर नाही शिजवायचं कारण जळणार आणि क्रिस्पी बनायला पाहिजे. या प्रकारे छान असं पलटवून घ्यायचं. खूप क्रिस्पी बनत असतं. खायला खूप चविष्ट लागतं ही डिश, तुम्ही नक्की बनवून बघा. जास्त तेलकट पण नाही आणि बनवायला पण खूप सोपी आहे. चीजचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मीडियम गॅस ठेवलेला आहे.